संदीपानजी, तुम्ही जरी राष्ट्र राज्य लेवलवर काम करत असाल तर तुम्ही राहता बालाजीनगरमध्ये, जो भोसरी विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे. तर या भोसरी विधानसभा मतदारसंघातला जो असलेला भाग बालाजीनगर, या बालाजीनगरमधून महेश लांडगे यांना किती मतं पडतील, कितीच्या लीडनं ते निवडून येतील, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, दोन हजार सात, बारा आणि सतरा या तिन्ही निवडणुकामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून मला दीड हजाराच्या पुढं मला एकट्याला मतदान पडतात. सर्व एका बाजूला आणि झोंबाडे एका बाजूला असतो. जनता माझ्याबरोबर आहे. मला मागच्या वेळेसुद्धा तुम्हाला सांगतो, सोळाशे सतराशेच्या घरामध्ये या वस्तीतलं मला मतदान झालेलं आहे आणि मला आता निश्चित खात्री खात्री आहे की दोन हजार मताच्या पुढं टोटल साडेसहा हजार मतदान आहे, सहा हजार मतदान आहे. जर साठ टक्के जरी झालं तर तुम्हाला सांगतो दोन हजारचा हे आम्ही टप्पा ओलांडून पुढे जाऊ.
दर्शक हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि ह्या रणधुमाळीमध्ये सर्वच पक्ष आपापल्या परीने प्रचाराला लागलेले आहेत, कार्यकर्ते प्रचाराला लागलेले आहेत. आम्ही आता भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि बालाजीनगर या भागामध्ये आहोत. संदीपान झोंबाडे आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर ते भारतीय लहुजी पॅन्थर या सं संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर असंघटित कष्टकरी कामगार महासंघाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. ते महायुतीच्या घटक पक्षामध्ये आहेत, ते राष्ट्रवादीचे असल्यामुळे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीतच ह्या प्रभागामध्ये किंवा एकूणच या विधानसभा मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती आहे. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. सध्या तुम्ही ज्या प्रभागामध्ये राहता किंवा ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहात, तर प्रचार प्रचाराची जे आहे ते लोकांचा कसा पाठिंबा आहे, काय म्हणतात लोक?
मी ज्या भागामध्ये राहतो हे नगर आहे बालाजीनगर, प्रभाग क्रमांक आठ. या भागामध्ये महेश दादांना नेहमीच पाठिंबा राहिलेला आहे. यापूर्वीच्या दोन इलेक्शनमध्ये दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आज दोन हजार चोवीस या तिन्ही वेळी दादांना उत्तम प्रकारचा प्रतिसाद या झोपडपट्टीने दिलेला आहे आणि येणाऱ्या उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवारापेक्षाही अधिक मताधिक्य या झोपडपट्टीत दादांना मिळेल.
परंतु आता लोकांमध्ये अशी चर्चा आहे की महेशदादा लांडगे हे इतकी वर्षे म्हणजे आमदार होते तर लोकांपर्यंत पोहोचलेच नाहीत, त्यांनी कधी तिकडे फिरकलेच नाहीत, असं लोकांचं म्हणणं आहे.
हे लोकांचं म्हणणं नाही, हे विरोधी पक्षाच्या उमेदवाराचं आणि त्याच्या कार्यकर्त्याचं मत आहे. दादा हा नेहमीच जनतेमध्ये राहिलेला उमेदवार आहे, तरणा बांड उमेदवार आहे, आमदार आहेत आणि अठरा अठरा तास या मतदारसंघामध्ये काम करणारा उमेदवार असल्यामुळं लोकांमध्ये त्यांची क्रेज आहे.
बरं, तुम्ही म्हणणं म्हणालात की आता अठरा अठरा तास त्यांनी काम केलेलं आहे, तर तुमच्या ह्या बालाजीनगरचा त्यांनी काय काय विकास केला? त्यांचे दोन टर्म ते आमदार राहिलेले आहेत, काय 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 विकास केला त्यांनी?
हे बघा, बालाजीनगर हे महा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गतचा भाग आहे. या भागामध्ये डेव्हलपमेंट करण्यासारखं जे काम असतं ते नगरसेवकाच्या माध्यमातून केलं पाहिजे. या भागामध्ये ज्या ज्या झोपडपट्टीतून निवडून गेलेल्या नगरसेवक आहेत, तीन टर्म या भागात निवडून गेल्या, परंतु या भागामध्ये कुठल्याही प्रकारचं विकासाचं काम त्या नगरसेवकांनी केलेलं नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो, आमदारकीचा प्रश्न येतो. जर आमदार ज्यावेळेस डेव्हलपमेंट करत असतो, राज्य शासनाच्या माध्यमातून जे जे प्रोजेक्ट असतात, जे महानगर महानगरपालिका आणि महा राज्य शासन यांच्या माध्यमातून जे प्रोजेक्ट आहेत, जे मोठे मोठे प्रोजेक्ट या प्रभागामध्ये आलेले आहेत, त्यामुळं झोपडपट्टीच्या संदर्भातला प्रश्न हा नगरपालिकेचाच येतो.
कोणते कोणते प्रोजेक्ट आणले
या ठिकाणी लाईट आहे, वीज आहे, पाणी आहे सर्व, आणि तेही आम्ही आंदोलन मोर्चे करून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी हे सगळं काय आणलेलं आहे. आणि या भागात जे दादांच्या माध्यमातून निवडून आलेले जे तीन नगरसेवक या या भागातले, त्यापैकी दोन नगरसेवक या भागामध्ये आमचे विलासशेठ मडगिरे असतील किंवा नम्रताताई लोंढे असतील, ह्या दोन नगरसेविका दोघांनी या नगरसेवकांनी या भागामध्ये लोकांच्या वैयक्तिक प्रश्नावर या ठिकाणी खूप मोठं लक्ष दिलेलं आहे, त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत.
तुम्ही? लहुजी भारतीय लहुजी पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आहात, त्याच्यामुळे तुमचा संपूर्ण महाराष्ट्रावर संपर्क असणार आहे. मी तुम्हाला विधानसभेच्या अनुषंगाने विचारतो की ह्या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन टर्म राहिलेले आमदार महेश लांडगे यांनी काय काय योजना आणली किंवा काय काय विकास केला ते सांगा.
कसं आहे, भारतीय लहुजी पॅन्थरचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. भारतीय लहुजी पॅन्थरच्या माध्यमातून मी मातंग समाजाच्या राज्याच्या जे प्रश्न असतात त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आंदोलन, मोर्चे, निवेदने हे मंत्र्यांना सगळ्यांना दिलेली आहेत. त्या पद्धतीनं या पुणे जिल्ह्याच्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी पुणे या ठिकाणी संगमवाडी या ठिकाणी जे लो आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारकाचं काम सुरू झालेलं आहे, ते महायुतीच्या माध्यमातून ते सुरू झालेलं आहे. त्यामध्ये आमच्या महेशदादांचा मोठा वाटा आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन हजार चौदा साली अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्र यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून दादांच्याच माध्यमातून दोन हजार चौदा साली एक ठराव पास झाला होता. हाफकिन इन्स्टिट्यूटची सत्तर एकर जागेमधील पाच एकर जागेचा ठराव दादांनी पास करून त्या ठिकाणी शासनाला ते पाठवलेलं आहे. त्या त्या ठिकाणी आज आर टीची स्थापना महायुती सरकारने केलेली आहे. आर टी म्हणजे Annabhau Sathe research and training centre, हे मातंग समाज आणि त्यांच्या बारा पोट जातीला उपयोगी पडावं अशा पद्धतीने हे आर टी या ठिकाणी स्थापन झाले आणि त्याचं उपकेंद्र या पाच एकर जागेमध्ये महेशदादांनी त्या ठिकाणी आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते मुख्यमंत्र्यांकडे ते प्रस्ताव पडून आहे.
बरं. तुम्ही आता म्हणालात की हे सगळे त्यांनी विकास केलेला आहे, मी हे तुम्ही जनरल सांगितलेलं आहे. प्रभागाचा काय विकास केला तुम्ही? प्रभा प्रभागामध्ये आता कुठल्या समस्या नाहीत का?
आता प्रभागामध्ये तुम्हाला सांगतो, आमच्या भागातल्या जवळजवळ तुम्हाला सांगतो एक दोनशे ते तीनशे पोरांना या ठिकाणी दादांनी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये कामाला लावलेलं आहे. खऱ्या अर्थानं त्या तरुणांच्या हाताला रोजीरोटी निर्माण करून देण्याचं काम महेश दादा लांडगे यांच्या माध्यमातून मिळालं. त्यामुळे आमचा या भागातला तरुण हा सुखी आणि समाधानी आहे.
बरं, आता हे महेश दादा दोन टर्म राहिलेले आहेत, मला वाटतं दोन सगळ्या समस्या संपल्यात का मग? जर सगळ्या संपल्या समस्या संपल्या असतील तर मग ते आता कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहेत?
कसं आहे एक मला सांगतो, हे औद्योगिक नगरी आहे, औद्योगिक शहर आहे आणि भोसरी विधानसभा मतदारसंघ हा औद्योगिक एक केंद्राचा पट्टा असल्या कारणानं या ठिकाणी राज्याच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक उद्योगाच्या व्यवसायाच्या निमित्ताने येत असतात. त्यामुळं लोक वाढली की समस्या वाढत असतात. आज एखादी समस्या जर सोडली तर उद्या लोक वाढली तर उद्या दुसरी समस्या निर्माण होत असते. त्या माध्यमातून दादांनी या ठिकाणी आपल्या या प्रभागामध्येच तुम्हाला सांगतो, पोलीस आयुक्तालय या ठिकाणी आपल्या प्रभागाच्या शेजारी बाउंड्रीवर आलेलं आहे, ते काम दादांनीच केलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, संविधान भवनाचं या ठिकाणी जवळजवळ तीनशे कोटीचा प्रोजेक्ट या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं संविधान भवन या ठिकाणी सेक्टर सातमध्ये दादांनी आणलेलं आहे. एकशे दोन कोटीच्या प्रोजेक्टचं प एकशे बारा कोटीच्या प्रोजेक्टचं पहिला पहिल्या टप्प्याचं उद्घाटन परवा चौदा ऑक्टोबरला त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं आणि दुसरा मुद्दा या ठिकाणी सी ओ पीचं म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी दादांनी आपल्या प्रभागात आणलेलं आहे. त्यामुळं दादांनी खऱ्या अर्थानं युवकांच्या आणि आपल्या भविष्यातील घडणाऱ्या आपल्या लेकरांच्या संदर्भामध्ये पुढील अनेक वर्षाची काळजी या ठिकाणी दादांच्या माध्यमातून घेतली.
नाही, आता अनेक चर्चा अशी ऐकायला मिळते की दादांनी जरा स्टँड वेगळा घेतलेला आहे आणि तो स्टँड वेगळा घेतल्यामुळे मुस्लिम समाज जो आहे तो त्यांच्यावरती नाराज आहे. कारण दादांना मत म्हणजे डायरेक्ट बी जे पीला मत जातं आहे असं लोकांच्या भावना आहे. आणि अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी जे पक्ष फोडून स्वतः वेगळे झालेले, त्यांनी पक्ष फोडून पक्ष फोडला असा त्यांच्यावर जो आरोप आहे त्याच्यामुळे मतदार नाराज आहेत. काय सांगाल तुम्ही?
हे बघा, दादा हे भारतीय जनता पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि महायुती म्हणून या ठिकाणी मी अजितदादा पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष नात्याने एवढं सांगेन की शिवसेना शिंदे गट आणि दादा अजितदादा पवार आणि भारतीय जनता पार्टी तिघांची मिळून महा महायुती आहे आणि महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे. आणि या ठिकाणी राहिलं की मुस्लिमांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जो जो या देशातला जो मुस्लिम आहे भारतातला, तो भारतातला मुस्लिम हा भारताचाच अवि अविभाज्य घटक आहे. तो भारतावर प्रेम करणार आहे, तो दुसरीकडे जाणार नाही. आणि म्हणून हिंदुत्व या शब्दावरून जर कोणी आग लावायचा प्रयत्न करत असेल तर ती महाविकास आघाडीची माणसं आग लावायचा प्रयत्न करतात. कुठल्याही मुस्लिमांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी द्वेष भावना मत्सर काहीही नाही आहे. या ठिकाणी भोसरी विधानसभेमध्ये अतिशय सर्व समाज हा गुन्ह्यागोविंदाने नांदत आहे आणि शेकडो कार्यकर्ते मुस्लिम समाजाचे हे दादांच्या बरोबर आहेत, त्याची अनेक उदाहरणं आहेत.
आता तुम्ही या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा फार बोलबाला करताय तुम्ही. एकीकडे महिलांचं म्हणणं असं आहे की आम्हाला एकीकडे दीड हजार रुपये महिन्याला देताय तुम्ही, ज्या दिवशी म्हणजे पहिला हप्ता आला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून महागाई वाढलेली आहे. हा सगळा जो आहे तो निवडणुकीमध्ये आम्हाला आम्हीच दाखवण्याचा प्रकार आहे असं महिलाचं म्हणणं आहे. काय सांगा?
नाही, कसं हा विरोधकांनी केलेली बोंबा बोंब आहे, कुठलीही महिला बोलत नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, या भोसरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये नव्वद हजार महिलांनी या ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतलेला आहे आणि स्वतः महेशदादांच्या कार्यालयातून ही नव्वद हजार फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणी काय यामुळे या मतदारसंघातल्याच मतदारसंघातल्याच नाही तर संपूर्ण राज्यातल्या महिला लाडक्या बहिणी या महायुतीच्या सरकारवर आनंदी आहेत, खुश आहेत, या निर्णयावर खुश आहेत. आणि उद्या जर पुन्हा सरकार जर बसलं तर तुम्हाला सांगतो एकवीसशे रुपये प्रति महिन्याला लाडक्या बहिणीला मिळणार आहेत.
पण तुमच्यापेक्षा जास्त तर तीन हजार देणार आहेत ना.
त्यांची ही घोषणा आहे. घोषणा कोणी केली मला सांगा? तेच पक्ष न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये गेले ही योजना रद्द करा म्हणून, आणि पुन्हा राहुल गांधीच्या माध्यमातून ही योजना आली. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामधल्या या महाविकास आघाडीच्या नेत्याच्या माध्यमातून ही योजना आणली नाही, ही राहुल गांधींनी त्यांच्या कान फुकले तेव्हा ही योजना त्यांची त्यांनी घोषणा केली आणि घोषणा प्रत्यक्षात उतरल याची खात्री नाही.
आता आज योगींची सभा होती, योगींच्या सभेला लोक आली नाहीत असं लोक म्हणून सांगतायत, काय खरं आहे का याच्यामध्ये? सभा यशस्वी झाली का?
आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सांगतो सामान्य माणसाला तुम्ही विचारा, लाखोचा जनसमुदाय होता, लाखोचा, अगदी चालत चालत लोक गाड्यावर या ठिकाणी जात होते, अख्खं भोसरी जाम झालं होतं. लाखाच्या घरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आदित्यनाथ योगीच्या सभेला गर्दी होती. हे त्रिवार सत्य आहे. तुम्हाला सगळा सोशल मीडिया सांगेल, अख्खं भोसरी गाव सांगेल आणि भोसरी विधानसभा मतदारसंघ सांगेल.
आणि ते बट बटेंगे तो कटेंगेचा काय अर्थ आहे?
कसं आहे, ही जी घोषणा होती की एकोणीसशे सत्तेचाळीस साली बटेंगे तो कटेंगे ह्या गोष्टीवर तुम्हाला सांगतो काँग्रेसच्यामुळं या देशाची फाळणी झाली आणि बॅरिस्टर जिनाच्या मा मागणीला त्यांनी समर्थन देऊन या देशाची फाळणी केली. खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाला या देशातून बाहेर जायचं नव्हतं. आजही पाकिस्तानातील काही लोक आजही म्हणतात की भारत खूप चांगला आहे, बांगलादेशातील मुस्लिम समाज सांगतो भारत खूप चांगला आहे आणि या देशातले मुस्लिमसुद्धा तुम्हाला सांगतो सुखी आणि समाधानी आहेत. आणि म्हणून बटेंगे तो कटेंगे एवढ्यासाठीच म्हटलं की काँग्रेसने जर जे मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी जी षडयंत्र रचलेले त्याला हे उत्तर आहे.
पण ह्याच घोषणेमुळे मुस्लिम समाज नाराज झालाय ना.
बिलकुल नाही आहे. हे काँग्रेससाठीच हे बटिंगे तो कटिंगे, मुस्लिम समाजासाठी नाही. मुस्लिम समाज हा सुखी आणि समाधानी आहे, गुन्ह्या गोविंदाने या राज्यामध्ये भारतामध्ये सगळं सर्वत्र नांदत आहे. त्याबद्दल आमच्या मनात आणि तुमच्या मनात किंतु परंतु असू नये असं माझं मत आहे. उद्याच्या वीस तारखेला जे होणारं मतदान आहे हे मतदान सकाळी सात ते सायंकाळी सात या दरम्यान होणार आहे.
आणि हे मतदान होत असताना आम्ही बालाजीनगरी माझे शेकडो कार्यकर्ते आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत. आम्ही प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचलेलो आहोत, त्यांना कन्व्हिन्स केलेले, त्यांना सर्व काही गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. त्यामुळं बालाजीनगरचा जो हा मतदार हा सुज्ञ आणि समजदार आहे. त्यामुळं सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी मताला गर्दी होईल यात तीळ मात्र शंका नाही. दिवसभर हे सम मतदान होणार आहे आणि होणारं मतदान हे जास्तीत जास्त मला सांगतो ही महेशदादांसाठीच होणारा मतदान आहे या ठिकाणी सांगतो. माझ्या भोसरी विधानसभेतील सर्व मतदार बांधव बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे, येणाऱ्या वीस तारखेला सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण मतदानाला बाहेर पडत असताना सकाळी सात वाजता आपण बाहेर पडत असताना आपल्या दादांचं चिन्ह आहे कमळाचं फूल आणि दादांचा नंबर आहे तीन. दादाची होणारी आहे हॅट्रिक आणि म्हणून कमळाच्या बटनाचं कमळाच्या चित्रासमोरील जे बटन आहे ते बटन दाबून दादांना विजय करण्याचं आव्हान आजच्या ह्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना करत आहे.
हे होते संदिपान झोंबाडे, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष होते. त्यांनी आपली प्रखर आणि निर्भीडपणे अशी मतं मांडलेली आहेत. आपण मतं मांडली त्याबद्दल आपलं धन्यवाद.